नमस्कार मित्रांनो, मी रवीना, रविनाज किचनमध्ये आपलं स्वागत आहे. रोजचा नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर चला आज बनवूया आपण उपमा. उपमासाठी लागणारे साहित्य. मी इथं कढईमध्ये एक पळी तेल टाकलेलं आहे. आपल्याला अगोदर रवा भाजून घ्यायचा आहे मस्त. चला तर आपण कढईमध्ये आता रवा टाकूया भाजायला. रवा मस्त थोडा लालसर भाजून घ्यायचा आहे, जास्तही लाल नाही. इथं आपला रवा मस्त भाजला गेलेला आहे. चला आता आपण काढूया एका बाउलमध्ये. बाउलमध्ये रवा काढून झाल्यावर कढईमध्ये 2 पळी तेल टाकूया. तेल मस्त गरम झालेलं आहे. 1 चम्मच राई, 1 चम्मच जिरं, थोडा कढीपत्ता आणि थोडे शेंगदाणे. प्लीज मला सपोर्ट करा, मी नवीन आहे, मला तुमची सपोर्टची खूप गरज आहे. चला तर आता बारीक चिरलेला कांदाही टाकून घेऊया आपण. हिरवी मिरची बारीक चिरलेली व्यवस्थित परतून घेऊया. थोडासा कांदा लालसर झाल्यावर टोमॅटो टाकूया. मी इथं एक टोमॅटो घेतलेला आहे बारीक चिरलेला. आपण याच्यात आता नमक टाकून घेऊया स्वादानुसार. नमक टाकून झाल्यावर 1 चम्मच हळद पावडर मी परतून घेऊ. परतून झाल्यावर 1 ग्लास पाणी टाकून घेतलेलं आहे मी इथं. तुम्ही आवश्यकतेनुसार पाणी टाकू शकता. भाजलेला रवा टाकूया. रवा टाकताना घाई करायची नाही. घाई केल्याने काय होते, रव्याचे गोळे बांधले जातात, म्हणून घाई करायची नाही, हळूवार हलवत जायचं. रवा आता आपला थिक व्हायला लागला आहे. इथं मस्तपैकी आपला उपमा बनून तयार झालेला आहे. आमची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, लाईक कमेंट सबस्क्राईब करायला विसरू नका. हां, व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.